नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या मी माझ्या गावाला आहे, वांजोळी, तालुका दापोली या ठिकाणी. घराच्या आजूबाजूला भरपूर सारी फळझाडं आलेली आहेत, फुलझाडं आलेली आहेत. तुम्हाला ती आजच्या व्हिडिओतून मी दाखवणार आहे. कोकणामध्ये गावाला जेव्हा पाऊस पडतो तेव्हा बी वगैरे जे आहे ते पेरलं जातं आणि पाऊस गेल्यानंतर ती फळं वगैरे जी असतात, फुलं असतात, ती बहरतात. आपल्याला या व्हिडिओतून ह्या सगळ्या गोष्टी पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो गावाकडचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्की कळवा. ही कसली भाजी आहे काकू?
ही त्या चवलीची भाजी.
चवळीची भाजी आहे. कोंबडीने अर्धी ती खाल्लेली आहे, पण कोकणामध्ये अशा भाज्या वगैरे ज्या आहेत त्या पावसामध्ये लावतात. ही भेंड्याची झाडं आहेत. भेंडी बघा, हे सुकलेलं आहे. पुढच्या वर्षासाठी ठेवलंय का हे?
पुढच्या वर्षी लावा.
हे सुकलेले भेंडे आहे, याचे बीज जे आहे ते पुढच्या वर्षी पुन्हा लावणार सेम अंगणामध्ये. ही देखील चवळीची आहे.
नाही, भेंड्याचीच आहे.
अच्छा, ही भेंड्याची आहे, ती चवळीची आहे. अशी सर्व जी झाडं जी आहेत एका लाईनीमध्ये ती भेंड्याची आणि चवळीची लावलेली आहेत. इकडे जर आपण राईटला गेलो तर इकडे देखील भेंडीची झाडं लावलेली आहेत, मोठी झालेली आहेत. भेंडी काढलीत का याची?
काढलेली.
अर्धी भेंडी जी आहे ती मित्रांनो काढून झालेली आहेत, कारण ती तयार होती. इकडे चवळीची भाजी आहे आणि बरोबर अंगणाच्या राईट साईडला कॉर्नरला ही सर्व जी आहे ती पहिल्यापासून सर्व फुल झाडं जी आहे ती लावण्यात आलेली आहेत. इकडे वरती बघा, गुलाबाचं फूल आहे, पिंक कलरचा गुलाब आहे. आणि याच्या खाली हे देखील फुल झाडच आहे. कोणता आहे?
हे शोकेचं झाड.
अच्छा, हे शोचं झाड आहे फक्त. तुळस प्रत्येकाच्या अंगणात तुम्हाला दिसेल कोकणामध्ये. ही तुळस आहे इथे. हा, अच्छा, जो गजरा आपण होतो त्याला ही पानं जी आहे त्याच्यामध्ये टाकली जातात.
पानं गजराची.
ते देखील झाड इथे लावलेलं आहे. आणि हे बघा, हे देखील हा गुलाबाचाच प्रकार आहे, बरोबर ना?
गुलाबाचं.
एक छोटं गुलाब याला म्हणतात इकडे कोकणामध्ये. लेव्हेंडर कलरचं फूल आहे, सुंदर असं. अशी घराच्या समोर जे अंगण आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं जी आहेत ती लावण्यात आलेली आहेत. हे कोणतं फुल आहे काकू?
ते टपक्याचं.
टपक्याचं फुल आहे बघा, टपक्यासारखंच दिसतंय, बरोबर सुंदर असं. आणि ह्या बांधावरती अंगणाच्या हे बघा गुलाबाचं फुल आहे, म्हणजे गुलाबाची झाडं लावण्यात आलेली आहे. तिकडे पुढे जर पाहिलं तर तिकडे बघा सुंदर असं फुल आहे. फुल झाडाची वेळ जी आहे ती या भेंडीच्या झाडावरती गेलेली आहे. हे उंच असं भेंडीचं झाड आहे. असं सुंदर असं वातावरण जे आहे ते पाऊस जेव्हा जातो, श्रावण महिना चालू होतो, त्यावेळेस कोकणामध्ये आपल्याला पाहायला भेटतं. हे बघा, हे किती सुंदर असं फुल आहे.
याचं आयुष्य जे असतं ते कमी असतं. जेवढे फुल छोटं असेल, नाजूक असेल, तेवढं त्याचं आयुष्य कमी असतं. लवकरच ते फुल जे आहे ते कोमजतं. पूर्ण आपलं अंगण आहे आणि अंगणाच्या चारू बाजूला जे आहेत ते काकूंनी भेंड्याची आणि फुलझाडं लावलेली आहेत. हा समोरचा भाग आहे. पाठीमागे देखील झाडं लावलेली आहेत, केळीचे वगैरे आहेत, त्यानंतर गवती चहा वगैरे आहेत, ती देखील आपण बघूया. चला घराच्या मागच्या बाजूला. इकडे घराच्या मागच्या दिशेला आपण आलोय आणि इकडे राईट साईडला जी आहे ती केळीची वगैरे झाडं आहेत. इकडेही खूप तयारी केलेली आहे फाटी वगैरे ठेवण्यासाठी. आणि इथून जर का आपण मागे आलो तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची झाडं जी आहेत ती पाहायला भेटतात. हे पपणीचं वाटतंय मला, बरोबर? मग लिंबू, लिंबूचं झाड आहे.
नाही, ह्याच आहे आपल्या लिंबीच.
पपणीस आणि लिंबू थोडं सेम असतं, पण हे लिंबूचं झाड आहे, मोठं झालेलं आहे. याला लिंबू येतात का?
येतात.
अच्छा, लिंबू येऊन गेलेले आहेत. हे बघा.
त्याला तोडली ना. हा.
ओके.
हे आपलं आले. आले.
आळ्याचं आहे काय? अद्रक. हो, जिंजर ट्री आहे बघा. हे अद्रकाचा मोठं होतं का अजून?
नाही, एवढंच.
अच्छा, म्हणजे अद्रक जे आहे ते आपल्याला नंतर खालून काढावे लागणार आहे.
खाली जमीन असतं.
गावाला प्रत्येकाच्या अंगणामध्ये जे आहे ते बनाना ट्री तुम्हाला पाहायला भेटतील. बनानाचं झाड असू द्या, त्याचं फूल असू द्या किंवा हे पान असू द्या, प्रत्येक गोष्टीचं जे आहे ते उपयोग केळीच्या झाडाचा केला जातो. खाली जे कवळं खोड असतं त्याचं, त्याची देखील भाजी बनवतात. असा बहुगुणी आणि उपयोगी असं हे केळीचं झाड देखील इथे आहे. त्याच्या बाजूला पुढे देखील केळीचं झाड आहे आणि त्याला देखील सुंदर अशी केळी आलेली आहेत. हे बघा, ह्या एक केळीला एक आहे केळीचं फळ आणि दुसरं दुसऱ्या झाडीला आहे. किती वर्षांनी केळी येतात झाड लागल्यानंतर?
3 महिन्यानं होतात.
3-3 महिन्यांनी केळी येतात. मस्त. 40 रुपये 45 रुपये डझन आहे I think केळं मुंबईला. गावाला बघा, आरामात तुम्ही झाड लावलं तर 3-3 महिन्यांनी तुम्हाला खाता येईल. हे देखील केळीचंच आहे ना?
हो, हे केळीची आहे बारकी.
हा, हे देखील केळीची झाडं काकूनी लावलेली आहेत. आणि ही पपईची, छोटं पपईचं झाड आहे.
पपई.
अशी भरपूर सारी झाडं जी आहेत ती या पाठच्या परसामध्ये लावलेली आहेत.
हे पण हे टमाट्याचं आणि मिरचीचं झाड आहे.
टोमॅटोचं आणि मिरचीचं देखील. ओके, हा हे बघा, हे टोमॅटोचं झाड आहे, याची पानं बघा खरखरीत आहेत. आणि हे मिरचीचं झाड आहे,
हा, हे एक वांगीचं आहे, हे बाजूचं वांगीचं आहे.
फुलं देखील आलेली आहेत. म्हणजे आता याला मिरच्या ज्या आहेत त्या लागणार आहेत. वांग्याचं कुठे आहे?
ते काय तिथं बाजूलाच आहे मोठ्या पानात. हा होय होय.
हे
हा होय, पण फुलं आल्यात वांग्याला.
आणि हे जे आहे ते फुल झाड आहे, सूर्यफूल आहे ना, हे सूर्यफुलाचं झाड आहे.
हा सूर्यफुलाचं.
अजून फुलं जी आहेत त्याला आलेली नाही आहेत. त्याच्याबरोबर पुढे जे आहे ते हे
हे बघ कळी आहे.
होय, फुलं आले.
पपईचं झाड आहे. आणि प्रत्येकाच्या जेवणात जो आवर्जून वापरला जातो चवीसाठी तो हा कढीपत्ता.
हा कढीपत्त्याचं.
याचं देखील खूप मोठं असं झाड जे आहे ते पाठच्या परसामध्ये लावण्यात आलेलं आहे.
हे बघ, हे हळदीचं झाड,
हळदीचं आहे.
त्याला खाली हळद झाली.
हो, हे हळदीचं झाड आहे. आणि बघा हळद कुंड जे म्हणतो आपण ते देखील खाली आलेलं आहे.
तोडून
नको तोडायचं, नको, राहू दे, त्याला मोठं झालं पाहिजे अजून.
नाही. ही पानं पण युजफुल असतात
ही सर्व
ही कढीपत्ताची झाड आहे.
हळदी.
कढीपत्त्याचं आहे.
हे छोट्या केली आहेत.
बनाना ट्री म्हणजे केळी आहे, ते छोटं आहे अजून, मोठं व्हायला त्याला वेळ जाईल. आणि हे जे आहे ते उंच आंब्याचं झाड आहे.
हे ते आबोलीची झाड आहे, फुलांचं आबोली.
अच्छा, फुलांचं आहे.
तर फुलं अजून झाल्यात नाही, होतील.
हे बघा, हे अबोलीचं झाड आहे. अबोलीची फुलं असतात थोडी ऑरेंज कलरची, त्याचं झाड आहे.
मागे कोरफड आहे.
आणि
हे इथं अननस आहे.
अननस आहे काय?
हा.
हो, सुंदर. हे बघा, अशी सारी इकडे भरपूर सारे आपण झाडं पाहिले. बनाना ट्री आहे, तिकडे पपईचं झाड आहे, अननसाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे. अशी भरपूर सारी फळझाडं आणि फुलझाडं या पाठच्या परसामध्ये आहेत. इकडे पत्र्याच्या वरती जी आहे ती तुम्हाला वेळ दिसते गेलेली, ती भोपळ्याची आहे. त्याला एक वरती भोपळा जर झूम केला आपण कॅमेरा तर आपल्याला बघायला भेटेल. सुंदर असा भोपळा जो आहे तो आलेला आहे. अशी 15 ते 16 झाडं या पाठच्या परसामध्ये आहेत. आणि पुढे आपण अर्धेहून जास्त झाडं जी आहेत ती पाहिलेली आहेत. इकडे घराच्या वरच्या बाजूला गल्लीमध्ये काकडीचं देखील वेळ जी आहे ती लावलेली आहे, तिला देखील काकड्या आलेल्या आहेत, त्या देखील बघूया. इकडे ना हे बघा, घराची वरची बाजू आहे आणि ही काकडीची वेळ आहे, बरोबर, काकडीची वेळ आहे. आणि पानांचा आवाज जर बघा, खरखरीत अशी पानं आहेत. छोटी काकडी बघा ही, त्याला आम्ही तवसं म्हणतो गावच्या ठिकाणी. ते तवसं देखील आता यायला सुरुवात झालेली आहे.
ते काय
छोटी छोटी आहेत, अजून ह्याला 20-25 दिवस जातील मोठं व्हायला. हे त्याहून थोडंसं मोठं झालेलं आहे.
हा होतील 5-6 दिवसात.
5-6 दिवसामध्ये काकू म्हणते की मोठी होतील ही झाडं तवशीची.
हे बघ.
इथे बघा, इथे देखील वरती काकडी छोटी आलेली आहे आणि वरती सर्व आहेत ती फुलझाडं आहेत मखमलीच्या फुलांची, ज्याला आपण गोंडा म्हणतो अशी.
असे मित्रांनो आपण पाहिलं तर समोरच्या बाजूला, पाठच्या बाजूला, घरच्या चारी बाजूने जी आहेत ती झाडं लावण्यात आलेली आहेत, जी आपण आता पाहिली. अजून खूप सारी झाडं आपल्याला पाहायची आहेत. घराच्या पाठीमागे वरच्या बाजूला जी आहे ती सुपारीची वगैरे झाडं आहेत. त्यानंतर आपण फणसाची वगैरे झाडं आहेत ती देखील काकूंनी लावलेली आहेत, ती देखील बघूया. आणि त्यानंतर शेवटी आपण घराच्या खालच्या बाजूला जाऊया, तिथे देखील काही फळझाडं लावलेली आहेत, ती कोणती असणार आहेत ती देखील बघूया. समोरच बघा चिकूचं झाड आहे, ते देखील तुम्हाला दाखवायचं राहिलेलं आहे. चिकूचं झाड लावून किती वर्ष झालेत काकू?
झाली 4-5 वर्ष झाली.
4-5 वर्षापूर्वी काकूने हे चिकूचं झाड लावलं होतं आणि चिकू बघा पूर्णपणे बहरलेलं आहे चिकूने. अद्याप तयार आहे, अजून पिकायला सुरुवात झालेली नाही आहे चिकूला. पण झाड बघा घराच्या बाजूला चार दिशेला जे आहे ते पसरलेलं आहे. हे बघा ह्या साईडला देखील फांद आलेली आहे, त्याच्यावरती देखील चिकूच चिकू आहेत, तिकडे पुढे देखील आणि खालच्या बाजूला देखील. असं सुंदर असं हे घराच्या शेजारी जे आहे ते चिकूचं झाड आहे. हे जे उंच असं दिसतंय तुम्हाला हे सागाचं झाड आहे, ज्याला आपण साया म्हणतो ते. आता आपण वरच्या बाजूला जाऊया, ते कोणती झाडं लावली ती बघूया चला. इथून जर आपण पुढे गेलो तर लेफ्ट साईडला बघा पुढे पडवळ जे आहे ते मांडवावरती लावण्यात आलेलं आहे.
काकूला पण बरा नाद लागला.
हे बघा हे तुम्हाला दिसतंय, हे सर्व पडवळीचे आहेत, मोठे मोठे पडवळ झालेले आहेत. त्याच्यावरती कारळाची देखील वेळ आलेली आहे, त्याला देखील कारळी जी आहेत ती आलेली आहेत. हे गावठी भेंडा आहे आणि हे त्याला आलेलं सुंदर असं फूल आहे. ते वरती देखील छोटीशी अशी बाग होती, त्यामध्ये देखील सुपारीची वगैरे झाडं आहेत, ती देखील बघूया चला. हे नारळाची सर्व झाडं आहेत ना, नारळाची आहेत.
हे नारळ.
हे देखील समोर जे आहे ते नारळाचं झाड आहे आणि सगळीकडे पाहिलं जातं ते केळीचं झाड आहे ह्या छोट्याशा बागेमध्ये. आणि ह्या दोन जे आहेत त्या पोपळीची दोन झाडं आहेत, ही आहेत
सुपारी झाली.
सुपारीची झाडं आहेत बघा, सुपाऱ्यावरती आलेली आहेत दोन्ही सुपारीच्या झाडांना. सुपारीची जे पोपळीची झाडं आहेत त्यांना सुपाऱ्या देखील आलेल्या आहेत. आणि ज्याला मी हात लावून त्या ठिकाणी उभा आहे हे फणसाचं झाड आहे. हे 5-6 वर्षापूर्वी मी झाड मुंबईवरून आणलं होतं, काकून ते या बागेत लावलं होतं आणि आता बघा ते खूप सारं मोठं झालेलं आहे. ते I think पुढच्या 2-3 वर्षानंतर याला फळं द्यायला सुरुवात नक्की होणार आहे. त्याला आपल्याला डेरकी लावावी लागेल जेणेकरून ते सरळ जाईल.
चिकूच्या झाडावरती मित्रांनो जर पाहिलं तर चिकूच्या झाडावरती ही टेंडलीची वेळ आलेली आहे आणि त्याला टेंडली देखील आलेली आहे, जी आपण भाजी म्हणून वापरतो जेवणामध्ये. वरती जर झूम करून पाहिलं तर तुम्हाला टेंडली दिसलं असेल त्या चिकूच्या झाडावरती. आणि त्याच्याबरोबर खालच्या बाजूला आहे बांधाच्या इथे ही शोची देखील झाडं आहेत आणि त्याच्या बाजूला राईट साईडला इकडे हे आळूची पानं आहे, ज्याला आम्ही तेरी म्हणतो, तेरीची भाजी म्हणून. याची देखील भाजी मस्त होते. आपण आळू वडे बनवतो किंवा आलू वडे इकडे गावच्या ठिकाणी आम्ही तेरीची भाजी देखील बनवतो पावटे वगैरे टाकून. ही भाजी या ठिकाणी आलेली आहे. इकडे वरती जर पाहिलं तर हे पेरूचं झाड आहे, त्याला पेरू देखील आलेले आहेत. आणि ह्या सर्व वेळी ज्या आहेत टेंडलीच्या आणि ह्या दोडक्याच्या त्या झाडावरती पसरलेल्या आहेत. इथे जर पाहिलं तर हे बघा दोडकं दिसतंय तुम्हाला फर्स्ट. इकडे पुढे जर पाहिलं तर इकडे हे सेकंड दिसतंय.
पेरू भाज्या.
मित्रांनो पाहिलीत ना तर ही करंद्याची वेळ आहे. हे करंदे जर पाहिलं तर छोटे छोटे करंदे आहेत, मोठे होतात, त्यांना बॉईल करून आपण खातो, त्याची वेळ आहे ही. इकडे राईट साईडला जर वरती पाहिलं तर हे जे आहे ते पपईचं झाड आहे. पुढे वरती काकूने तिथे भेंडी देखील लावलेले आहेत आणि इथे खाली भोपळा लावलेला आहे, त्याला एक छोटासा भोपळा आहे, तो देखील बघूया चला. माकडं वगैरे येतात आणि माकडं ही जी फळं आहेत ते खाऊ नये म्हणून काकूने इथे बघा कपडा म्हणजे साडी लावून ठेवलेली आहे. आणि त्याच्या आतमध्ये जर पाहिलं तर ही सारी वरती भेंडीची झाडं आहेत आणि खाली पंपकिन म्हणजे भोपळ्याची वेळ आहे, त्याला देखील एक सुंदर छोटासा असा भोपळा आलेला आहे.
बाबा, मी काढणार आहे.
नाही दोडकं काढूया चला आपण, वेळ आहे. बस एवढा काकू, काकू इथे. हा
मला पेरू खा. बाबा, मी काढणार.
साईज बघा किती आहे, 1 2 2 8. हा मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की कोकणामध्ये जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेस बीज जे आहे ते पेरलं जातं घराच्या आजूबाजूला आणि त्याचे जे फळ वगैरे जे आहे ते 2-3 महिन्यांनी येतं. काकूने देखील अशीच काही झाडं जी आहेत ती लावली होती, त्याचा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व दाखवलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला आजचा हा गावचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्की कळवा. तुम्ही देखील तुमच्या गावाला घराशेजारी अशी काही झाडे लावली असतील त्याच्या आठवणी आमच्याबरोबर कमेंटच्या माध्यमातून नक्की शेअर करा आणि आपल्या Kokani Kishor या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.